Hello everyone, welcome back to new vlog. तर आज आपण जाणार आहोत छत्रपती संभाजीनगरमधील सर्व प्रसिद्ध प्रसिद्ध देखावे पाहायला. सर्वात अगोदर आपण आलोय खडकेश्वर जवळील शिवशक्ती प्रतिष्ठानचा देखावा पाहायला आणि खरंच खूप सुंदर होता. आणि हे बाप्पा आहेत क्रांती चौकामधले. त्यानंतर पुढे हे गणपती बाप्पा आहेत निराला बाजारमधील मराठवाड्याचा राजा. तसंच पुढे गेल्यानंतर औरंगपुरामधील पतित पावन मंडळाचे हे बाप्पा. तसंच तिथून पुढे गेल्यानंतर शिवस्वराज्य प्रतिष्ठानचा अतिशय सुंदर असा देखावा तुम्हाला तिथे पाहायला भेटेल आणि गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा खरंच खूपच मनमोहक होती. आणि तिथून पुढे गेल्यानंतर सरळ तुम्हाला महाकाल प्रतिष्ठानचा किंवा महाकाल मंडळाचा तुम्हाला गणपती बाप्पा भे बघायला भेटेल. आणि इथली सुद्धा मूर्ती खरंच खूपच सुंदर होती आणि यांचा देखावा सुद्धा डोळे भरून पाहण्यासारखा होता. त्यानंतर तिथून पुढे गेल्यानंतर असंच र रस्त्याने संगम प्रतिष्ठानचे बाप्पा तुम्हाला पाहायला भेटतील आणि इथली सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती एकदम मनाला प्रसन्न करणारी होती. आणि असंच रस्त्याने जाता जाता भरपूर असे छोटे छोटे सुद्धा गणपती बाप्पा पाहायला भेटले, एवढे छान होते. नंतर पुढे गेल्यानंतर ओम गणेश मंडळाचा देखावा सुद्धा एकदम मनाला भारावून टाकणारा होता. लोक रस्त्यावर थांबून थांबून तिथे पाहत होते तिथला देखावा. त्यानंतर गुळमंडीला गेल्यानंतर तिथले गणपती बाप्पा तर तुम्हाला माहिती आहे चांदीचे असतात. आणि हे मंदिर तर तुम्हाला माहितीच आहे, छत्रपती संभाजीनगरचं ग्रामदैवत सुपारी मारुती मंदिर. सो इथे सुद्धा आज दर्शन झालं माझं, मी पहिल्यांदाच आले होते. पुढे गेल्यानंतर शिवकीर्ती प्रतिष्ठानचे गणपती बाप्पा पाहायला भेटले. त्यानंतर आवाज गणेश मंडळ. आता आलोय आपण पावन गणेश मंडळाचे बाप्पा पाहायला. मी खूप ऐकलं होतं इथलं, म्हणजे खूप छान असतं. आणि इथे आपले छान छान फॉलोअर्स पण भेटले गोड गोड. इथला देखावा सुद्धा तुम्ही बघू शकता, किती छान मनमोहक होता आणि बाप्पांची मूर्ती सुद्धा. आतापर्यंत जेवढे बाप्पा पाहिले आपण त्यांच्यापैकी तुम्हाला कोणते गणपती बाप्पा सर्वात छान वाटले ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण पुढे आलोय पावन गणेश मंडळाच्याच या गणपती बाप्पांना आशीर्वाद घ्यायला. त्यानंतर हे जे गणपती बाप्पा होते ते एकदम अतिशय युनिक होते, कारण हे पूर्ण सोप आणि बांबूपासून बनवले गेले होते. आणि हे आहेत गांधी चौकातील गणपती बाप्पा. त्यानंतर पुढे हे आहेत यादगार गणेश मंडळाचे गणपती बाप्पा आणि यांचा देखावा खरंच खूप जास्त छान, खूप बघण्यासारखा होता आणि मूर्तीसुद्धा गणपती बाप्पांची एकदम मनाला भारावून टाकणारी होती. तसं तुम्ही लालबागचा राजा तुम्हाला माहीतच असेल, पण हा आहे आपल्या संभाजीनगरचा लालबागचा राजा. आणि मला वाटलं नव्हतं, मला अचानकच हे मंडळ दिसलं आणि इथं मी अचानकच भेट दिली आणि हे एक रँडमली एखाद्या गल्लीतील होते. त्यानंतर आता आपण आलोय कॅनॉटच्या संभाजीनगरच्या राजाला आणि इथे सुद्धा आपले फॉलोअर्स भेटले, त्यांना पण भेटून खरंच खूप भारी वाटलं.
आणि आता आपण पुढे जातोय मृत्युंजय गणेश मंडळाचा देखावा पाहायला, जिथं की कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचा देखावा केलेला आहे आणि हा सुद्धा खरंच खूप सुंदर होता. पुढे हे आहेत ए पी आय कॉर्नरचे गणपती बाप्पा, त्यांचं सुद्धा दर्शन घेतलं. आणि आता चाललोय आपण छत्रपती संभाजीनगरमधील काही सुप्रसिद्ध असे देखावे पाहायला, ज्यात पहिला आहे वैष्णोदेवी मंदिरचा देखावा. आणि इथे भाविकांची एवढी जास्त गर्दी झालेली होती हा देखावा पाहण्यासाठी, ते बघूनच मला खूप जास्त आश्चर्य वाटलं. सो मी पण रांगेला लागले आणि अगोदर बाप्पांचं दर्शन घेतलं आणि पुढे निघाले देखावा पाहण्यासाठी. असं वाटत होतं खरंच आपण काश्मीरला तिकडेच गेलोय वैष्णोदेवीच्या दर्शनाला. सो हे सर्व तुम्ही पाहूच शकताय. इथलं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण जातोय पुढे पुढचा देखावा पाहायला, जे की आहे पशुपतीनाथ मंदिरचा देखावा. आणि आलेलो आहे आता आपण आणि हा आहे गरुड झेप मंडळाचा देखावा. सो इथे सुद्धा खरंच यांनी खूप जास्त मेहनत घेतलेली आहे सर्व करण्यासाठी. सो गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं, हे इथले गणपती बाप्पा. तर तुम्हाला यापैकी सर्वात जास्त देखावा कुठला आवडला तो मला नक्की कमेंट करून सांगा.